बॉलिवूड अभिनेता गोविंदाच्या पायात गोळी घुसल्याचे सकाळी वृत्त आले. अभिनेत्याच्या पायाला स्वतःच्याच बंदुकीतून गोळी लागली. ही घटना गोविंदाच्या मुंबईतल्या जुहूमधील घरी घडली. अभिनेत्याला गोळी लागल्यानंतर तात्काळ त्याला मुंबईतल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अभिनेत्याच्या पायावर सध्या उपचार सुरू असून त्याची पहिली प्रतिक्रिया समोर आली. डॉक्टरांनी त्याच्या पायावर शस्त्रक्रिया करून त्याच्या पायातली गोळी काढल्याची माहिती अभिनेत्याचा मॅनेजर शशी सिन्हाने दिली. दरम्यान अभिनेत्याने ऑडिओ नोटच्या माध्यमातून पहिली प्रतिक्रिया समोर दिली.
आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम.
गोविंदाची मुलगी टीना आहुजा हिने एबीपी न्यूजशी फोनवर बोलताना सांगितले की सध्या मी माझ्या वडिलांसोबत I C यूमध्ये आहे. मी सध्या जास्त बोलू शकत नाही, पण तुम्हाला सांगते की वडिलांच्या तब्येतीत आधीपेक्षा उत्तमरित्या सुधारणा झाली आहे. पायाला गोळी लागल्यानंतर वडिलांवर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्यांच्या पायाचे ऑपरेशनही यशस्वीरित्या झाले. डॉक्टरांनी सर्व तपासण्या केल्या असून सर्व रिपोर्ट व्यवस्थित आले आहेत. वडिलांना आजच्या दिवस तरी I C यूमध्येच ठेवण्यात येणार आहे. पुढे त्यांच्या तब्येतीनुसार त्यांना I C यूमध्ये ठेवायचे की नाही हे डॉक्टर ठरवतील. परवाना असलेले रिव्हॉल्वर साफ करत असताना त्याला गोळी लागली. त्याच्या गुडघ्याजवळ गोळी लागून गोविंदाला रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे प्रकरण पहाटे पावणे पाच वाजता झाले. त्यानंतर मुंबईतील घराजवळील रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले. मीडिया रिपोर्टनुसार govinda कोलकात्याला जाण्याच्या तयारीत असताना त्याच्या गुडघ्यात गोळी लागली. परवानाधारक रिव्हॉल्वर तपासत असताना त्याचा नेम चुकला आणि govinda जखमी झाला. govinda त्याच्यावर मुंबईतल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.